सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या त्याले उन्हाळी कांदा बाजार भाव. आज कोणत्या विभागात कांद्याला किती सरासरी भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी नवीन आला असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजचे लाईव्ह कांदा अपडेट भाव बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आपल्या त्याले उन्हाळी कांदा बाजार भाव. पुढची बाजार समिती आहे गंगापूर उन्हाळी कांदा. आवक होती सहा हजार नऊशे साठ क्विंटल. किमान दर मिळाला शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊशे सत्तर रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार तीनशे पंचावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती दोन हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार चारशे एक रुपये. पुढची बाजार समिती समिती आहे अहिल्यानगर उन्हाळी कांदा. आवक होती अडतीस हजार सातशे पस्तीस क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा लोकल कांदा. आवक होती बेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार तीनशे दहा रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी लोकल कांदा. आवक होती चौदा क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे रुपये, कमाल दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर लाल कांदा. आवक होती बारा हजार पाचशे बेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार रुपये, कमाल दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर ओतूर चिंचवड. आवक होती सोळा हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे रुपये, कमाल दर मिळाला एक हजार आठशे रुपये. छत्रपती संभाजीनगर. आवक होती पाच हजार.